जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील तीस ते पस्तीस वर्षे बाप काय करत होता? काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवीला मतदान करणार नाहीत, नागरिक, रस्ते बघून धडगाव व अक्कलकुवात काँग्रेस उमेदवार पिछाडीवर. नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था खूपच वाईट आहे. अनेक ठिकाणी भंगार रस्ते बघायला मिळतात. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता? असा प्रश्न निर्माण होतो. जिल्ह्यातून तालुक्यात व तालुक्याच्या खेडोपाड्यात जाणारे रस्ते हे खड्डेमय आहेत. तालुकानुसार विचार केला तर धडगांवहून चुलवड मार्गे अक्कलकुवा जाणारा मुख्य रस्ता, माजी आदिवासी विकास मंत्री तथा अक्राणी अक्कलकुवाचे विद्यमान आमदार केस पाडवी यांच्या असली या गावाकडे, अस्तंबाकडे जाणारा रस्त्याची खूपच वाईट अवस्था झाली आहे. रस्त्यावर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे पडले आहेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता? असा सवाल उपस्थित केला जात आहे. धडगाव ते डाबपर्यंत हा रस्ता खूपच खराब झाला आहे. धडगावहून चुलवड, कालीबेल, डाब, अक्कलकुवा या गावी जाण्यासाठी प्रवासी जली मार्गाचा वापर करतात, परंतु जली येथील पुलावरील लोखंडी सळ्यावर उखडून आल्या आहेत. पूल कधीही कोसळून नदीत वाहून जाईल अशी स्थिती निर्माण झाली आहे. म्हणून लोक जली मार्गाचा वापर न करता धडगांवहून राडी कलममार्गे चुलवड, कालीबेल, डाब व अक्कलकुवा येथे जात आहेत. रस्त्याची एवढी वाईट अवस्था झाली आहे तरी येथील लोकप्रतिनिधी व मंत्री रस्त्याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे लोकांत संताप निर्माण झाला आहे. खड्डे चुकवून गाडी काढताना अपघात होत असून प्रवाशांना दुखापत होत आहे व गाड्यांचेही मोठे नुकसान होत आहे. या खड्डेमय रस्त्यामुळे अनेक निष्पाप लोकांचे अपघात होऊन मृत्यू झालेले आहेत. हा रस्ता वर्षानुवर्ष दुर्लक्षित आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी बिरसा फायटर्स धडगाव शाखेने घंटानाद आंदोलनही केले होते. स्वतः श्रमदानातून रस्त्यावरील खड्डे बुजवले. शहादा तालुक्याचा विचार केला तर शहाद्याहून म्हसावद दराकडे जाणारा रस्ता खूपच खराब झालेला आहे. सरकार व ठेकेदार दुरुस्तीचे ढोंग करत आहेत. वर्ष जास्त झाले तरी हा रस्ता काय दुरुस्त होईना. प्रवाशी व वाहनधारक या रस्त्यावरून प्रवास करताना हैराण झाले आहेत. अनेकांचे अपघात झाले आहेत, तरी लोकप्रतिनिधी व प्रशासन याकडे लक्ष देत नाहीत. तळोदा तालुक्याचा विचार केला तर शहादाहून तळोदाला जाणारा मुख्य रस्ता खड्डेमय आहे. वर्षानुवर्ष हा रस्ता सुद्धा दुर्लक्षित आहे. खेडेगावातील रस्त्यांची दुरवस्था आहे. अक्कलकुवा तालुक्याचा विचार केला तर रस्त्यांची भयानक अवस्था आहे. अजूनही काही गावांत जायला रस्ताच नाही. तळोदाहून अक्कलकुवाला जाणारा रस्ता सुद्धा खड्डेमय आहे. तीस ते पस्तीस वर्षे आमदार राहून केस पाडवी यांनी स्वतःच्या गावाचा रस्ता बनवला नाही. बाप काय करत होता?
म्हणून केस पाडवीच्या मुलाला काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवीला आम्ही मतदान करणार नाहीत, अशी संतप्त प्रतिक्रिया कालीबेल येथील नागरिकांनी दिली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एरा फोल रस्तु कहलु है पालजा फोली गाड़ी कहली अपनी है हाँ तुम भी पालतना ने ताहरो इरा इरा कह कह खड्डा मापने हाँ तुम भी पस्तीस चालीस वर्ष अद गए ता की कत ना ए।